आज आज गणेश जयंतीनिमित्त या ठिकाणी कशा पद्धतीने आरास व काय कोणते कोणते कार्यक्रम पार पडले आहेत?
या ठिकाणी सकाळी गणपतीला ही आकर्षक फुलांची अशी सजावट करण्यात आलेली आहे गाभाऱ्यामध्ये आणि साधारण साडेपाचच्या नंतर इथे गणपती महाअभिषेक करण्यात आला. महाअभिषेक झाल्यानंतर साडेसहा वाजता महाआरती झाली आणि दर्शन महाआरती झाल्यानंतर सर्व भाविकांसाठी हे दर्शन खुलं करण्यात आलेलं आहे. आणि दहा वाजता इथे हरिभक्त परायण नामदेव महाराज वाळके यांचं गणेश जन्माचं कीर्तन आता मंदिरामध्ये चालू आहे. बारा वाजता गणेश जन्म झाल्यानंतर कीर्तन संपन्न झाल्यानंतर इथे पुन्हा महाआरती होऊन सर्व आलेल्या भाविकांसाठी अ, इथे अ, पायथ्याशी अ, लेण्याद्री देवस्थान भाग नंबर एक या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि इथे ही फळांची सर्व भाविकांमार्फत आकर्षक अशी फळांची अ, फळांचा महानैवेद्य देवाला दाखवण्यात आलेला आहे. असे ही पूर्ण महा अ, यात्रेच्या दिवसाची तयारी संपूर्णतः पार पडणार आहे. काही कार्यक्रम पार पडत आहेत. फळांची सर्व भाविकांमार्फत आकर्षक अशी फळांची अ, फळांचा महानैवेद्य देवाला दाखवण्यात आलेला आहे.